सातत्य स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या प्रतिसादामुळे सी चोवीस तास माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत दहा वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे सी चोवीस तास जगावर्तमानात बिंधास वृत्तवाणीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तसेच भारतीय स्वातंत्र्य शुबेच दिनाच्या सरपंच चिंचवीरे ग्राम पंचायत अध्यक्ष तंटामुक्ती समिती चिंचवीरे तालुका रहरी जिल्हा अहिल्यानगर आणि श्री सुधीर काका झामरे मित्रमंडळ चिंचवीरे तालुका रहरी जिल्हा अहिल्यानगर